चला तर आज आपण बघणार आहोत पितृपक्ष विशेष छान अशी दाटसर तांदळाची खीर. पितृपक्षामध्ये तांदळाच्या खिरीला अधिक महत्त्व दिलं जातं. खूप सुंदर आणि दोन ते तीन चमचे फक्त या ठिकाणी मी तांदूळ वापरलेला आहे आणि एवढ्याच दोन ते तीन चमच्यामध्ये इतकी छान दाटसर आणि खूप सुंदर खायला खूप मस्त लागते अशी तांदळाची दाटसर खीर. बघायला तुम्ही बघू शकता एकदम मस्त घट्ट अशी खीर आणि गरमागरम खीर खूप सुंदर लागते. याआधीही खिरीचे भरपूर प्रकार मी व्हिडिओ त्यांचे अपलोड केलेले आहे, त्यामुळे त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. बघू शकता किती सुंदर दिसते, दिसायला जितकी सुंदर वाटते अशीच गरमागरम खीर खायला खूप छान लागते. आणि खीर बनवण्याची ही एकदम सोपी, साधी आणि सिंपल रेसिपी आहे. अजिबात जास्त वेळ लागत नाही आणि वेळखाऊ प्रोसेस नाही आहे. दहा ते पंधरा मिनिटात ही खीर तयार होते. या ठिकाणी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये दोन चमचे साजूक तूप घालून घेतलं आहे. तूप व्यवस्थित गरम झालं, वितळलं की त्यामध्ये आपण जो तांदूळ आहे, मी चार चमचे तांदूळ या ठिकाणी घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप सारा तांदूळ मी या ठिकाणी घेतलेला नाही आहे, तरी भरपूर सारी घट्टसर अशी खीर आणि कमीत कमी सात ते आठ माणसांना पुरेल इतकी खीर यामध्ये होते. या ठिकाणी तांदूळ जो आहे तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. या ठिकाणी मी बासमती तांदळाचा वापर केलेला आहे. तुम्ही सुवासिक कोणताही तांदूळ घेऊ शकता. इंद्रायणी तांदळाची पण खीर खूप छान लागते. या ठिकाणी मी बासमती तांदूळ वापरला आहे. तांदूळ व्यवस्थित दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि तो तुपामध्ये व्यवस्थित परतवून घेतला. थोडासा हलकासा रंग त्याचा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घेतला आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला. थोडंसं त्याला मिक्सरला फिरवून घेऊया. आणि या ठिकाणी पॅनमध्ये तांदूळ काढून घेतल्यानंतर पॅनमध्ये परत एक चमचा साजूक तूप घातलंय आणि त्यामध्ये हलकेसे ड्रायफ्रूट्स टाकले. काजू, बदाम, पिस्ता तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही टाकलं तरी चालेल. या ठिकाणी काजू बदाम टाकून झाल्यानंतर त्यामध्येच थोडेसे चारुळे देखील मी यामध्ये ॲड केलेले आहे आणि चारोळे टाकून ते व्यवस्थित हलकेसे क्रंची होईपर्यंत परतवून घेतलेले आहे. आणि त्यानंतर जे तांदूळ आहे आपण तुपामध्ये भाजून घेतलेले ते सुद्धा मी इथे मिक्सरच्या भांड्याला गरगरीत असे फिरवून घेतले आहे. खूप जास्त बारीक पेस्ट मी या ठिकाणी तयार केली नाही आहे. तुम्हाला जर बारीक पेस्ट करायची असेल तर तुम्ही केली तरी चालेल, पण थोडेसे ओबडधोबड तांदूळ जे म्हणतो ते दाताखाली खूप छान लागतात, त्यामुळे मी थोडेसे हलकेसे ग्राइंड करून घेतलेले आहे, फिरवून घेतलेले आहे आणि बाकीचा तांदूळ मी अर्धाला तसंच ठेवलेला आहे. आणि तो तांदूळ मी पुन्हा त्या काजू बदामाच्या याच्यामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेतला, परतवून घेतला आणि आता यामध्ये गरम दूध टाकून घेऊया. या ठिकाणी मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. अर्धा लिटर दूध चार चमचे तांदळासाठी खूप छान सफिशियंट मेजरमेंट आहे. एकदम मस्त आणि छान अशी रेसिपी आपली तयार होते आणि खीर तर खूप सुंदर लागते. या ठिकाणी बघू शकता तांदूळमध्ये दूध टाकून झाल्यानंतर थोडंसं ओल्या नारळाचा चव किंवा सुक्या नारळाचा चव घेतला तरी चालेल. या ठिकाणी तीन ते चार चमचे मी जे पोहे खाण्याचा चमचा असतो तेवढे तीन ते चार चमचे या ठिकाणी खोबरं जे आहे ते बारीक एकदम किसून घेतलेलं आहे आणि ते यामध्ये टाकलेलं आहे. आता छान तांदूळ जो आहे आपण परतवून पण घेतलेला आहे, पण साधारणतः दहा मिनटं व्यवस्थित आपण शिजवून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता दहा ते पंधरा मिनिटानंतर इतकी सुंदर दाटसर खीर जी आहे या ठिकाणी आपली बनायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्येच उकळत्या दुधामध्येच केशरच्या काड्या टाकून घ्यायच्या. त्याने काय होतं, हलकासा पिवळसर कलर येतो आणि खूप सुंदर वाटतो. खूप जास्त कलर येलो सर छान वाटत नाही, व्हाईट कलर खिरीचा मस्त वाटतो. या ठिकाणी हलक्याशा दोन तीन काड्या मी टाकून घेतलेल्या आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. याआधीही मी थापी वडी आणि त्यानंतर भरपूर साऱ्या पितृपक्ष विशेष गोलगरगरीत कांदा भजी खूप सुंदर रेसिपीज अपलोड केलेल्या आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. दहा मिनिटानंतर छान उकळी फुटली आणि त्यामध्ये मस्त साखर टाकून घेतली. चार चमचे मोठा चमचा आहे, चार चमचे साखर सफिशियंट आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अधिक गोड करू शकता. या ठिकाणी तुम्ही बघू शकता साखर जे आहे यामध्ये व्यवस्थित टाकून घेतली. सर्वात लास्टला साखर टाकलेली आहे. पूर्ण खीर व्यवस्थित शिजली की मग साखर टाकायची, याची चव खूप छान लागते. आणि मी खीर बनवून झाल्यानंतर पूर्ण शेवटी दोन मिनिटं आधी फक्त साखर जी आहे टाकून घेतलेली आहे आणि साखर व्यवस्थित वितळली की गॅस या ठिकाणी बंद करायचा. आता साखर वितळली आहे, यामध्ये हलकीशी चिमूटभर वेलची पूड टाकलेली आहे आणि जायफळ तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. मी वेलची पावडर टाकलेली आहे आणि व्यवस्थित दोन मिनिटं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि गॅस या ठिकाणी बंद केला. या ठिकाणी आपली खीर जी आहे एकदम दाटसर तुम्ही बघू शकता, इतकी सुंदर खीर दिसायला तितकी छान दिसते, खायला पण तितकीच मस्त अशी खीर आपली तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.